Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तक्रार असलेल्या शेतकऱ्यांच्या भूसंपादित जमिनीची नव्याने संयुक्त मोजणी करा, पालकमंत्री संजय राठोड. सेवानगर येथे रेल्वेसाठी भूसंपादित जमिनीची पालकमंत्र्यांकडून मोका पाहणी. दिग्रस तालुक्यातील सेवानगर आणि परिसरातील गावांच्या शेतजमिनी रेल्वेसाठी भूसंपादित करण्यात आल्या आहे. भूसंपादन केलेल्या जमिनीपेक्षा जास्त क्षेत्र रेल्वेच्या कामासाठी वापरण्यात येत आहे, अशा अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी असल्याने अशा शेतकऱ्यांच्या जमिनीची पुन्हा नव्याने संयुक्त मोजणी करा, असे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिनांक चौदा जून रोजी दुपारी अंदाजे बारा वाजता दिले. पालकमंत्र्यांनी आज सेवानगर येथे भूसंपादित जमिनीची मोका पाहणी करून शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यावेळी त्यांनी सदर निर्देश दिले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, तहसीलदार श्री पावरा, जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख, रेल्वे आणि भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी तसेच शेतकरी उपस्थित होते. रेल्वेसाठी जे क्षेत्र संपादित करण्यात आले त्यापेक्षा अधिक क्षेत्र रेल्वेच्या कामासाठी वापरण्यात येत आहे. प्रत्यक्षात मोबदला मात्र कमी जागेचा देण्यात आला. काही शेतकऱ्यांच्या जागेवर मोठ्या प्रमाणात रेल्वेच्या कामात निघालेला मुरूम टाकण्यात आला. त्यामुळे हे क्षेत्र पेरणीयोग्य राहिलेले नाही. या जागेवरील मुरूम काढून टाकला तरी येणारा खरीप हंगाम हे घेणे शक्य नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान सोसावे लागणार असल्याचे यावेळी शेतकऱ्यांनी पालकमंत्र्यांना सांगितले. काही शेतकऱ्यांच्या जमिनीचे रेल्वेच्या कामामुळे तुकडे झाले आहेत. जमीन ही रेल्वे लाईनमुळे दोन भागात विभागली गेली. पुढे शेतकऱ्यांना येण्या जाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे रेल्वे लाईनच्या पलीकडे जाण्याची व्यवस्था करून द्यावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली. ज्या शेतकऱ्यांचे अतिरिक्त क्षेत्र वापरण्यात येत आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या भूसंपादित आणि अधिक वापर होत असलेल्या जमिनीची रेल्वे भूमी अभिलेख आणि महसूल विभागाने संबंधित शेतकऱ्यांना सोबत घेऊन कालमर्यादेत संयुक्त मोजणी करण्याचे निर्देश पालकमंत्री श्री राठोड यांनी यावेळी दिले. या कामासाठी उपविभागीय अधिकारी यांनी समन्वयाचे काम करावे, अशा सूचना देखील त्यांनी केल्या. संयुक्त मोजणीप्रमाणे देय असलेल्या अतिरिक्त जागेचा मोबदला शेतकऱ्यांना देण्यात यावा. संयुक्त मोजणीसाठी अधिकारी कर्मचाऱ्यांचे आदेश काढून कालमर्यादेत हे काम पूर्ण करावे, यासाठी कालबद्ध कार्यक्रम निश्चित करावे, असे पालकमंत्र्यांनी यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले. ज्या शेतकऱ्यांच्या विहिरी, पाईपलाईन किंवा अन्य बाबींचे संपादन नुकसान होत असल्यास त्याची देखील नोंद घेण्याची सूचना पालकमंत्र्यांनी केली.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.